गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण साधारण 5 ते 7 मिनिटांचा हा व्हिडिओ बघणार आहोत. यामध्ये फक्त आतापर्यंत आपण इंग्लिश घटकासाठी काय काय अभ्यास केला तो पाहणार आहोत. बघा, आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये इंग्रजी विषयात जो 5वी, 4थी आणि 3रीला उपयुक्त ठरेल असा त्या पुढच्या वर्गांसाठी सुद्धा 6वीसाठी 7वीसाठी सुद्धा त्याचा काही अंशी उपयोग होऊ शकतो आणि त्याचबरोबर खाली दुसरीलाही उपयोगाला ठरेल असा कंटेंट मेजर आपला महत्वाचा फोकस 5वी, 4थी आणि 3री. ठीक आहे, या विषयांसाठी आपण जे केलंय त्यामध्ये आपण काय बघितलंय माहिती का, त्या घटकांवरती आपण आतापर्यंत कोणकोणते घटक पूर्ण केले हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इंग्रजी पेपर सेकंड मध्ये आपल्याला आहे, पेपर सेकंड मध्ये यावर 25 प्रश्न येतात आणि 50 मार्काला असते. तर या 50 मार्काच्या 25 प्रश्नांसाठी आपण आजवर किती घटक अभ्यासले हे यात पाहणार आहोत. ठीक आहे, बघा यातला घटक पहिला जो घटक आहे तो आपण संपवलेला आहे, अल्फाबेटचा 1.1 हा आपला झाला. यावरती आपण एक व्हिडिओ केलेला आहे. अल्फाबेटचा जो दुसरा होता 1.2, बघा याच्यावरती एक व्हिडिओ झाला आपला, एक घटक झाला, याच्यावरती आपला एक घटक झाला. त्यानंतर रायटिंग फॅमिलियर वर्ड्स याच्यावरती एक घटक झाला. को रिलेटिंग वर्ड्स, साधारणपणे प्रत्येक याच्यावर एक एक घटक झालेला आहे. एक एक व्हिडिओ आहे 20 ते 25 मिनिटाचा. काही व्हिडिओज आपले परीक्षेचे प्रश्नांचे 30 मिनिटांपर्यंत गेलेले आहेत, 30 मिनिटे. ठीक आहे, म्हणजे साधारण 20 ते 25 मिनिटांमध्ये एक घटक आपला पूर्ण होतो. ठीक आहे, त्यानंतर आपला रायमिंग वर्ड झाला, अपोजिट वर्ड झाला, रायटिंग वर्ड रजिस्टर झालेला आहे. प्रत्येक याच्यावर एक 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 घटक झालेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर finding small words from bigger, using writing contracted forms याच्यावरती एक केलेला आहे, प्रॅक्टिस सेट पण एक आहे. त्यानंतर डिक्शनरी स्किल्स याच्यावरती एक झाला, पार्ट ऑफ बॉडी ह्याच्यावर केला एक घटक, हाही घटक झालेला आहे. बघा याचे पान नंबर 1 पासून सुरू झाल्यानंतर साधारणपणे आपला कंपॅरिझन झाला, होमोफोन्स झाला, name of the colour shape झाला. हे व्हिडिओज आपण नियमित रोज नवीन घटक तर पाहतोच, पण त्यासोबत जुने व्हिडिओ सुद्धा एक घटक आपण देतो. म्हणजे आपण रोजच्या याच्यात काय करतो, एक घटक नवीन, एक नवीन आणि सोबत एक आधी झालेला, असे दोन घटक रोज मुलांना अभ्यासाला देतो. म्हणजे 20 आणि 20 40, 40 ते 50 मिनिटांचा रोजचा मुलांचा अभ्यास आपल्या क्लासमध्ये येतो, बरोबर, ऑनलाईन चालणाऱ्या नियमित क्लासमध्ये. ठीक आहे, रोज दोन घटक येतात. पुढचं आपण बघू, पुढच्या ह्याच्यामध्ये एवढे सगळे झालेत. हा, म्हणजे इथपर्यंत घटक आपले सगळे झाले 25 पानापर्यंत. पुढचं बघू, कॅपिटलायझेशन झालंय, पंक्च्युएशन मार्क्स, पंक्च्युएशन मार्कवर आपण 3 व्हिडिओ केलेले आहेत, 3 व्हिडिओ केले, किती? 3 ते 4 व्हिडिओ त्याच्यावर केलेत, अजून आपल्याला करायचे. न्यूमरिकल झालं, कार्डिनल ऑर्डिनल झालेलं आहे, शोईंग लेटर्स अँड डायरेक्शन झालं, टेलिंग टाइम झालं. ठीक आहे, म्हणजे आपलं 35 पानापर्यंत प्रत्येक याच्यावर एक, याच्यावरती एक, एक, एवढे जर पाडे बघितले तुम्ही साधारण तर आपण कव्हर केले. पुढे जाऊ आपण आता, पुढे काय घेतलंय बघा, आपलं क्रिएटिव्ह थिंकिंग मध्ये आपलं ऍडव्हर्टाइजमेंट इथपर्यंत झालं होतं, आपण बघितलं होतं. ऍडव्हर्टाइजमेंट झालं, सॉल्व्हिंग पझल झालं, रिडल झालं, याच्यावरती 2 आणि याच्यावरती 2 झालेले आहेत. ऍडव्हर्टाइजमेंटवर सुद्धा एक घटक झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपलं ग्रीटिंग इथपर्यंत आलंय, म्हणजे इंग्लिश हा घटक आपला, इंग्लिश हा घटक 44 पानांपर्यंत आपला संपलेला आहे. मग तुमच्या लक्षात येतंय का, ह्या विषयाचा मेजर भाग जो होता तो आपला संपला. आता किती घटक राहिलेत माहिती का? 1 2 3 4 5 6 7, खाली बघू 7, 7 झाले. ठीक आहे, इथपर्यंत 7 होते, 8, 8च घटक राहिले इंग्लिश ह्याचे, फक्त 8, 8 गुणिले 2 म्हटलं तरी 16 व्हिडिओ आपले राहिले साधारणपणे. म्हणजे इंग्लिश विषय आपला 45 पानांपर्यंत, 44 पानांपर्यंत कव्हर झालेला आहे. आतापर्यंत मी आपल्या पालक, विद्यार्थी आणि शिक्षक बंधू भगिनींना सांगू इच्छितो की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 44 घटक आतापर्यंत पूर्ण केले, 44 पानांपर्यंत. चौथी आणि पाचवीला उपयुक्त पडणारा गाईडचा भाग 44 पानांचा संपलेला आहे. मग किती राहिला हो, तर एवढा म्हणजे साधारण 20 पानं आपले राहिले, 20 पेजेस राहिलेले आहेत, तेही आपले लवकरच पूर्ण होतील 20 पेजेस. आता मी शेवटच्या टप्प्याकडे येतो. ह्यानंतर हे घटक झाल्यानंतर आपण जमलं तर शनिवार आणि रविवार, शनिवार आणि रविवार सुरुवातीला युट्यूब वरती लाईव्ह घेणार आहोत, युट्यूब लाईव्ह लेक्चर घेणार आहोत शनिवार रविवार. म्हणजे जे संध्याकाळच्या वेळ असतील 6:30 किंवा 7ला, 6:30 7ला सगळ्या मुलांनी युट्यूबच्या लाईव्ह वर येऊन आपण मुलांचे अवघड प्रश्न या घटकातले समजावून घेणार आहोत. नियमित आपला रोजचा क्लास येतोच, तो सोडून शनिवार आणि रविवार, मग शनिवारी सकाळचा न देता शनिवार रविवार येईल, अशा पद्धतीने सुरुवातीला 2 घेऊ. आणि दिवाळीनंतर परीक्षेच्या काळात आपण 2च्या ऐवजी 4, आठवड्यातून 4 वेळा लाईव्ह जाणार.
तर आपण शेवटच्या दिवाळीनंतरच्या टप्प्यामध्ये आठवड्यातून चार वेळा मुलांचे म्हणजेच 6 दिवसातल्या याच्यात 4 दिवस आपण लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, मग तो शनिवार रविवार असेल आणि मधले 2 दिवस असतील. आले लक्षात? आता मुलांची व्यवस्थित तयारी चालू आहे. इंग्लिश या घटकाचा 45 पानापर्यंतचा घटक हा PDF मधला आणि त्याचबरोबर 50 पानापर्यंतचा गाईड मधला घटक आपला संपलेला आहे. ठीक आहे, मुलांना नियमित रोजचा येणारा घटक पाहायला प्रोत्साहित करा. त्याचबरोबर त्यांचे जे काही अडचणी असतील त्यांनी ग्रुपमध्ये किंवा वैयक्तिक सेंड केल्या व्हॉट्सअपवर तरीही लाईव्हमध्ये ते प्रॉब्लेम्स घेण्यात येतील. ठीक आहे, चला मी सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा त्यांच्या अभ्यासासाठी शुभेच्छा देतो. पालकांनाही सांगतो की मुलांना मराठी, इंग्लिश आणि बुद्धिमत्ता याचबरोबर गणितातले अवघड घटक पाहायला प्रोत्साहित करायचे. ठीक आहे, चलो ओके, थांबतोय. Good day, bye.